कोथिंबीर, डाळीचं पीठ, रवा याच्यापासून छान अशी रेसिपी बनवते. चला मग आता कोथिंबीर स्वच्छ मी निवडून घेतली, गावठी कोथिंबीर घेतलेली आहे ती आता बारीक कट करून आणि स्वच्छ धुवून घेते मी. अशा पद्धतीने बारीक इथे कोथिंबीर सर्व कट करून घेतली मी. आता धुवून घेते मी, ती धुवून घेतली इथे सर्व कोथिंबीर. आता पाणी निथरायला ठेवलं. आता दुसरं साहित्य काय लागणार आहे आपल्याला ते दाखवते मी तुम्हाला. त्याच्यासाठी इथे मी आता पाच सहा हिरवी मिरची घेतली, तिखटवाली इथे, आणि लसूण घेतला, बडीशोप, ओवा, तीन कांदे घेतले. ते सर्व मी आता असं चॉपरमध्ये बारीक करून घेते. कांदा, लसूण, हिरवी मिरची बारीक करून घेतली मी. आपण रवा आणि डाळीचं पीठ चाळून घेऊ. आता त्याच पद्धतीने डाळीचं पीठ पण चाळून घेते मी इथे, थोडं थोडं टाकून असं. डाळीचं पीठ चाळून काय घ्यायचं की त्याच्यातले अशा गठोळे आहे ना त्या राहत नाही. शेवटी या गठोळ्या राहिल्या ना मग आपल्याला चम्मच चम्मच साहाय्याने असं बारीक करून घेता येतं आपल्याला. त्याच्यामध्ये आता कांदा, लसूण, हिरवी मिरची बारीक करून घेतलेले ना ते टाकून घेऊ आपण. आधी काय डाळीचं पीठ घेतलं जवळजवळ दीड वाटी आणि दीड वाटी आपण रवा घेतलेला आहे. रवाने रव्याने ना आपण जे पण वस्तू बनवतो ना असे खुसखुशीत होती. त्याच्यामध्ये बाजरीचं पीठ, ज्वारीचं पीठ पण टाकू शकता तुम्ही. त्याच्यात थोडी अशी बडीशोप टाकली, त्याच्याने चव छान येते. त्याच्यानंतर इथं थोड्या एक अर्धा चम्मच एवढे ओवा घेतले, क्रश करून टाकून घेते, म्हणजे त्याच्याने चव छान येते. त्याच्यानंतर आपल्याला थोडं एक चम्मच एवढं जिरं टाकून घ्यायचं आहे. त्याच्यात दोन चम्मच तीळ टाकून घ्यायचे. त्याच्यात आपल्याला मीठ टाकून घ्यायचे चवीनुसार. त्याच्यात थोडंसं हिंग टाकून घेतलं. त्याच्यात अर्धा चम्मच एवढी हळद टाकून घेतली. त्याच्यात आता कोथिंबीर जी धुवून घेतलेली आहे ना ते टाकून घेऊ. आधी पाणी न टाकता हातानेच आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं, पण पाणी वापरायचं. याच्यात ज्वारीचं पीठ, बाजरीचं पीठ ते पण टाकू शकता, त्याच्याने पण छान लागतं. पण मी रवा आणि आपलं बेसन पीठ वापरते.
कोथिंबीरला जे ओलावा असतो ना त्याच्यातच मी मळून घेतलं, पाणी अजून वापरलेलं नाहीये. थोडंसं आता पाणी टाकते मी. आपण ज्या भांड्यामध्ये कांदा आणि ते बारीक करून घेतलं ना त्याच भांड्यामध्ये पाणी ते घेतलं. थोडंसं पाण्याने अजून ओलावा येईल त्याला. छान असा एकजीव गोळा करून घेतलाय. आपण आता ताटामध्ये टाकून घेते. एक ताट घेतलं, त्याला थोडंसं असं तेल लावून घेते, म्हणजे ताटाला चिपकणार नाही. चौबाजूने तेल लावून घेतलं. आता जो आपण गोळा तयार करून घेतलेला आहे ना तो ताटामध्ये टाकून आणि असं हाताने पसरून घ्यायचं. एका बाजूला मी पाणी पण उकळायला ठेवलेलं आहे. सगळीकडनं सारखेच आले पाहिजे किंवा जाड बारीक असं व्हायला नको. असं आपल्या हाताच्या अंदाजाने कुठं पीठ जास्त आहे कमी आहे असं बघून सारखं करून घ्यायचं. असं स्पॅच्युलाच्या साहाय्याने असं सारखं करून घ्या. आपले जे बोटाचे ठसे उमटलेले आहे ना सारखं करून घ्यायचं. आपलं मिश्रण सर्व व्यवस्थित झाले. आता त्याच्यावरती आपल्याला टाकायची थोडीशी तीळ, चौबाजूने तीळ टाकून घेऊ. आता ते आपण पाणी उकळायला ठेवलेलं आहे त्याच्यावरती ताट ठेवून घेऊ. स्टीलच्या कढईमध्ये पाणी उकळायला ठेवलेलं आहे, छान मस्त पाण्याला उकळी आली, त्याच्यावरती ताट ठेवायचं. त्याच्यावर आपण दुसरं ताटे झाकून द्यायचं व्यवस्थित आणि जवळजवळ दहा मिनिटानंतर आपण उघडून बघायचं. दहा मिनिटं झाले, आता ताट काढून घेऊ आपण. आता ते आपल्याला टूथपिकने चेक करायचे असं.
मस्तच झाल्या. टूथपिकला थोडं पण लटकलं नाही. आता गॅस बंद करते. खाली ताट उतरून ठेवलं, पूर्ण याला गारू द्यायचं. मग आपण याच्या वड्या कट करून घ्यायच्या. तोपर्यंत मी कढईमध्ये तेल टाकून घेते. तो तेलात डीप फ्राय पण करून दाखवते मी तुम्हाला. व्यवस्थित गार झालं. आता आपण ते कट करून घेऊ. त्याच्या आपल्याला ज्या आकाराच्या पाहिजे अशा वड्या कट करून घ्यायच्या त्याच्या. छान मस्त एकदम अशा वड्या आपल्या इथे तयार झाल्या. रवा टाकल्यामुळे ना चिकट नाही होत आपलं मिश्रण. वड्या इथे कट करून घेतले. मस्त आपल्या इथे वड्या तयार झाल्या, कोथिंबिरीच्या वड्या. आता कढईमध्ये तेल टाकून घेतलेले आहे, आपण तेलात टाकून घेऊ. तेल तापलं, एक एक वडे आपण सोडून घेऊ. मस्त अशा गोल्डन ब्राऊन कलर होऊ द्यायचा. कमीच ठेवलेले आहे, अजून त्यांना पलटी केलेली नाही आहे. छान असं मस्त कलर यायला लागला त्यांना हे. आता एक एक पलटी करून घेऊ आपण. दुसरी साईड पण अशीच आपण तळून घेऊ तेलामध्ये. वड्या छान आपल्या तळल्या गेल्या, एकदम खरपूस खमंग झाल्या. हे बघा, तुम्ही आवाज ऐकू शकता. मस्तच असा कलर पण आला आहे त्यांना. याच पद्धतीने मी आता दुसऱ्या पण वड्या टाकून घेते. कोथिंबीर वडी आपली तयार झाली, एकदम अशी खुसखुशीत आणि खायला पण खूप छान लागते. या पद्धतीने तुम्ही पण एक वेळेस करून बघा. आजची रेसिपी आपली पूर्ण झाली. माझी रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम, फेसबुकवर फॉलो करा. धन्यवाद.